नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीसचा उपयोग करणार आहे. इथं बघू शकता मी ब्लाऊज पीस घेतले आहेत, जे आपल्याकडे घरात असतात, ज्याचा वापर होत नाही असे ब्लाऊज पीस आहे. आज या ब्लाऊज पीसपासून आज आपण जे लोड कवर असते किंवा उशी कवर म्हणू शकता तुम्ही, ते बनवणार आहोत. आता या ब्लाऊज पीसपासून कपडे कट करून घ्यायचे. कशा प्रकारे कट करून घ्यायचे ते बघा. आता मी इथं बघू शकता तुम्ही, ह्या अशा प्रकारे स्क्वेअरमध्ये म्हणजे चौकोनी असे कपडे पूर्ण कट करून घेतले आहेत. मी इथं 3 प्रकारचे ब्लाऊज पीस घेतले आहेत, म्हणजे 3 कलरचे. आता असे जे आपण कपडे कट करून घेतले आहेत ते कपड्याचे मेजरमेंट आहे 4 बाय 4, म्हणजे 4 इंचचा एक स्क्वेअर कट करून घ्यायचा कपडा. मी सेम जे कपडे घेतले आहेत ते पूर्ण कपडे 4 इंचचे कट करून घेतले आहेत. आता इथं मी हे जे भाग कट करून घेतले आहेत ते जो हिरवा कलर आहे तो मी 8 पीस तयार करून घेतले आहेत, म्हणजे 8 तुकडे. आणि हा दिसत आहे ऑरेंज, हा मी 16 भाग कट करून घेतले आहेत. आणि जो गुलाबी दिसत आहे तो सुद्धा 16 भाग तयार करून घेतले आहेत, म्हणजे कट करून घेतले आहेत. जे हिरवे आहेत ते कमी लागतात. आता ते कसे जोडायचे बघा. आता हिरवा आहे तो आपण सेंटरमध्ये जोडणार आहोत, त्यासाठी एकच कपडा घेतला आहे. आणि सेम जे केशरी कपडे घेतले आहेत ते 4 घेतले आहेत, मी हा एक घेतला आहे. अगोदर तो हिरवा कपडा आहे फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यावरून खालून हा असा कपडा ठेवायचा. बघा, ओपन बाजू असते ती वरच्या साईडला यायला पाहिजे. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची एका साईडला. आता याच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा हे दोन भाग जोडून घ्यायचे आहेत. हे असं परतून घ्यायचं. ओपन बाजू असते ती वरच्या साईडला ठेवायची आणि हे या प्रकारे ठेवून घ्यायचं. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे जोडत आहे ते. आता यानंतर काय करायचं, हे असं दोन भाग परत जॉईन करून घ्यायचे आणि जो सेंटरमध्ये आपण हिरवा कपडा घातला आहे तो सुद्धा ते शिलाईमध्ये आला पाहिजे. या प्रकारे इथं शिलाई मारून घ्यायची.
या अशा प्रकारे बघा, म्हणजे यामुळे काय होतं, एक डिझाईन तयार होते. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस उपयोगात नसलेले असतील तर तुम्ही अशा प्रकारे डिझाईन तयार करू शकता. बघा, या अशा प्रकारे एक डिझाईन तयार झालेली आहे. आता इथं मी अजून एक भाग तयार करून घेतलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण भाग तयार करून घेणार आहेत. आता जो आपण केशरी कपडा घेतला आहे तो 4 भाग तयार करून घेणार आहे. मी 2 तयार करून घेतले आहेत, अजून 2 सुद्धा तयार करून घेणार आहे. आता मी अजून एकदा दाखवते, ज्या मैत्रिणींना समजलं नसेल त्यांच्यासाठी. आपण गुलाबी कपडा एक कट करून घेतला, तो सुद्धा सेम घ्यायचा. सेंटरमध्ये जो हिरवा कपडा घेतला आहे तो ओपन साईड आहे, ती वरच्या साईडला ठेवायची आणि असे वरून एक कपडा आणि खाली एक कपडा ठेवून शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला जर एक कपडा जोडायला जमेल तर तुम्ही पूर्ण कपडे जोडू शकता. बघा, सेम मी एक कपडा कसा जोडला आहे त्याच प्रकारे पूर्ण भाग सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. मी इथं कलरचा फक्त वेगवेगळा वापर केलेला आहे, डिझाईन मात्र तीच तयार होणार आहे. आता या प्रकारे सेंटरचा भाग तो ओपन करून घ्यायचा आणि मग शिलाई मारून घ्यायची. तुमच्याकडे जर डिझाईनचे कपडे असतील तरी घेऊ शकता तुम्ही. आता इथं हा सुद्धा एक भाग तयार झालेला आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे भाग तयार करून घेतले आहेत. आता इथे 3 भाग तयार करून घेतले आहेत. अशा प्रकारे पूर्ण भाग जो कपडा कट करून घेतला आहे तो मी पूर्ण भाग तयार करून घेते. आता इथं अशा प्रकारे पूर्ण जोडायचे. बघा, मी ते भाग तयार करून घेतले आहेत. आता तुम्हाला एक व्हिडिओमध्ये दाखवल्यानंतर समजलं असेल, त्यामुळे मी पूर्ण कसे जोडायचे ते दाखवले नाही. तर या प्रकारे अपोजिट साईड कलर घ्यायचे आणि परत जोडून घ्यायचं. आता इथं एक भाग 4चा तयार झालेला आहे. सेम अजून एक भाग तयार करून घेतला मी, म्हणजे एकूण आपल्याला 8 भाग तयार झालं पाहिजे. आता इथं बघू शकता तुम्ही, हा दुसरा भाग सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. हा आता भाग सुद्धा दोन्ही भाग एकत्र जॉईन करून घ्यायचे. फक्त मैत्रिणींनो ब्लाऊज पीसचा इथं मी वापर केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जे शर्ट पीसचे कपडे असतात त्याचा सुद्धा वापर करू शकता. आता इथं हा सुद्धा भाग जोडून झालेला आहे, म्हणजे एक डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकता, युनिक डिझाईन म्हणू शकता तुम्ही. आता यानंतर काय केलं आहे मी, माझ्याकडे एक ओढणी होती, त्याच्या आतमध्ये मी ओढणीचा भाग लावून घेतला आहे, कारण शिलाई वगैरे दिसू नये म्हणून.
तुमच्याकडं जर अजून ब्लाऊज पीसचा कपडा असेल तोही जोडू शकता, कारण आता पूर्ण डिझाईन तयार करण्यासाठी आतमध्ये खूप सारे शिलाया मारल्या आहेत, त्या शिलाया दिसू नये म्हणून मी हा असा कपडा आतमधून जोडून घेत आहे अस्तरसाठी. फक्त एवढ्या भागाला तुम्ही हा असा कपडा जोडून घ्यायचा आणि साईडचा जे कपडा शिल्लक उरत आहे तो मी कट करून घेत आहे. आता इथं जोडून घेतल्यानंतर काय करायचं बघा, या अशा प्रकारे मी ठेवून घेतला आहे तुम्हाला समजण्यासाठी मैत्रिणींनो. जो भाग तयार करून घेतला आहे आपण तो सेंटरमध्ये ठेवायचा आणि दोन्ही साईडला मी अजून दोन कपडे घेतले आहेत त्याला जोडण्यासाठी. आता याची रुंदी मी 9 इंच घेतली आहे. दोन्ही साईडचे जे भाग घेतले आहेत ते सेम घेतले आहेत. आणि उंची म्हणत असाल तर जो तुमचा सेंटरचा कपडा आपण शिवलेला आहे आता ते किती आहे उंचीला तो तेवढाच घ्यायचा सेम. आणि दोन्ही साईडला आपण याच्यामध्ये नाडी शिवून घालणार आहोत, त्यासाठी फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. या अशा प्रकारे अगोदर ते जॉईन करून घ्यायचं, दोन्ही कपडे दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचे आणि एका साईडला डबल फोल्ड करून त्यामध्ये आपण एक नाडी घालणार आहोत, त्यासाठी ते सुद्धा शिवून घ्यायचं. आता इथं मी शिवून घेतलेलं आहे, बघू शकता हा कपडा पूर्ण जॉईन करून घेतले आहे दोन्ही साईडला आणि साईडनं सुद्धा मी फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. आता यानंतर हा भाग हा अशी शिलाई मारून घ्यायची. या अशा प्रकारे डिझाईन दिसत आहे बघा. पूर्ण कपड्याला अस्तर लावायची गरज नाही, फक्त आपण डिझाईन तयार केली होती सेंटरमध्ये तेवढ्या कपड्याला अस्तर लावला तरी ठीक आहे. आता इथं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला मी नाडी घालण्यासाठी शिवून घेतलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल. आता इथं मी दोन अशा नाड्यासुद्धा तयार करून घेतल्या आहेत दोन्ही साईडला घालून घेण्यासाठी. आता इथं मी काय केलं आहे, सेंटरमध्ये डिझाईन तयार करून घेतल्यानंतर फक्त दोन्ही साईडला प्लेन भाग जोडून घेतले आहेत आणि त्याला फोल्ड करून साईडला घेतला आहे, कारण त्यासाठी नाड्या घालण्यासाठी. इतकी सोपी अशी डिझाईन तयार आहे बघा. आणि मी याच्यामध्ये लोड जी उशी आहे ती घालून सुद्धा घेतली आहे, बघू शकता. या प्रकारे डिझाईन तयार झालेली आहे. एक युनिक डिझाईन आहे मैत्रिणींनो, नक्की घरी ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता मुलांना एवढा आनंद झाला की मला व्हिडिओसुद्धा दाखवू देत नव्हते, हे अशा प्रकारे करत होते बघा.
आणि मी माझ्या चॅनलवरती बऱ्याच बॅगचे, डोअर मॅट किंवा उशीचे प्रकार अपलोड केलेले आहेत. माझ्या चॅनलवरती जाऊन मैत्रिणींनो नक्की पाहू शकता. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.